ज्येसव महासंघाच्या वतीने मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे या मीटिंगला महासंघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत या मीटिंगचा महत्त्वाचा उद्देश हा आहे येत्या पंधरा मेला लोककवी वामनदादा कर्डक यांचा स्मृती दिवस पुण्यतिथीचा कार्यक्रम गेल्या दहा वर्षापासून सर्व धर्मसंभव जयंती उत्सव महासंघाच्या वतीने साजरा केला जातो यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीमध्ये जे जे चांगले देखावे सजीव असतील निर्जीव असतील ऐतिहासिक घटनेवर असतील अशा देखाव्यांना महासंघाच्या वतीने दरवर्षी प्रथम द्वितीय आणि तृतीय पुरस्कार दिले जातात यावर्षी देखील मिरवणुकीमध्ये महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी फिरून निरीक्षण केलं आणि त्यामध्ये जे जे उत्कृष्ट असे देखावे आहेत अशा देखाव्यांना आम्ही सन्मानित करणार आहोत पंधरा मेला लोककवी वामनदादा कर्डक यांच्या स्मृतीचा उजाळा म्हणून आज जब्बुद्वीपमध्ये कार्यकर्त्यांच्या बैठकीत सांगत असताना मला काही गोष्टीचा उजाळा करणं गरजेचं वाटतं कारण दोन हजार चारला वामनदाजा कर्डक या जब्बुद्वीप वास्तूमध्ये देखील जवळजवळ दोन महिने वास्तव्यास होते वळे परिवाराने आमच्या कार्यकर्त्याचं खरं बाकी आहे की शेवटच्या क्षणापर्यंत वामनदादा आमच्या बरोबर होते बावीस एप्रिल दोन हजार चारला वामनदा जम्मूदीपमध्ये वास्तव्य करत असताना अचानक साडेनऊ दहा वाजता त्यांचा मुलगा आला आणि त्यांना घेऊन गेला आणि बघा आश्चर्य हे की कडक बावीस एप्रिलला जम्मूदीपवर वास्तव्यात असताना पंधरा मेला त्यांचं निधन झालं म्हणजे वामनदाच्या जीवनामधल्या दोन घटना ह्या प्रामुख्याने लक्षात ठेवण्यासारख्या आहेत त्यांचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बावीसला झाला आणि त्यांचं निधन पंधरा मे दोन हजार चारला झालेलं आहे अशा या कफलक व्यक्तीचं प्रत्येक वर्षी आम्ही स्मरण बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये देखाव्याच्या पुरस्काराबरोबरच वामनदादांचं देखील स्मरण या निमित्तानं व्हावं जिल्ह्यातल्या मराठवाड्यातील कलावंतांना त्या त्यानिमित्तानं एक चालना मिळावी म्हणून यावर्षी आम्ही शहरातील आणि जिल्ह्यातील जास्तीत जास्त कलावंतांना सहभागी करून घेऊन त्यांना सन्मानित करण्याचं या बैठकीमध्ये आज आयोजित करण्यात आलेलं आहे शक्यतो या कार्यक्रमामध्ये सर्व थरातील लोकं कसे सहभागी होतील याकडं आमचं कटाक्षाने लक्ष आहे आणि त्यानिमित्ताने आजच्या या बैठकीमध्ये पंधरा तारखेला प्रमुख पाहुणे अध्यक्ष किंवा मग ज्यांनी ज्यांनी त्याग केला अशा लोकांना बोलवण्याचा आमचा संकल्प आहे आणि ते निश्चित झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला बोलून आ, ते जाहीर केलं जाईल एवढा आजच्या निमित्तानं कार्यक्रम कुठं होणार आहे आणि पुरस्काराचं स्वरूप काय असणार आहे पुरस्कार स्वरूप हा कार्यक्रम पंधरा मेला मौलाना आझाद संशोधन केंद्र येथे सहा ते दहा वाजेपर्यंत होणार आहे आणि पुरस्काराचं स्वरूप यावर्षी आम्ही थोडंसं बदलण्याचा प्रयत्न करतो प्रत्येक पुरस्कृत व्यक्तीला देशाचं सध्याचं जे काही घटना बदल होण्याचं जे संकेत मिळत आहेत तर प्रत्येक नागरिकाला घटना म्हणजे नेमकं काय तर त्या भारतीय घटनेच्या प्रती देण्याचा यावर्षी आम्ही संकल्प केलेला आहे आणि त्याचबरोबर पुरस्काराचं स्वरूप देखील एक चांगल्या पद्धतीचं राहील त्यामध्ये प्रशस्तीपत्र आणि सन्मान प... सन्मानपत्र देखील झाले